काम आहे बाबांचं, हे काम नाही. आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा देशी पेल्यासारखा, त्याचं डोळे आणि ते कसं कोण झालेलं असे बुडुंग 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 बा त्याचा बाबा तो आहे. हा, ते काय विचित्र प्राणी आहे ना तू. तू कोणचा बाबा आहे? तो त्योच आहे नाही हो डोंगरावर उभा तू, हा तो हात असं करतो बुडुंग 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 बुवा, त्याचा बुवा तो आहे. तू का बुवा आहे का हेंद्रे काय? अरे तुम्ही आमच्यावर संस्कार टाकले पाहिजेत. आम्ही सगळ्या संता महंताला मानतो ना. तू बोलला तो आरक्षणाचा विषय काय? मग आपल्या आई बहिणीवर हल्ला झाला तेव्हा कुठे गेलता बाबा? तेव्हा ती हिंदू माया नव्हती का मग आपल्या अंतरवालीची? ती माया नव्हती का हिंदूची? तेव्हा कुठे गेलता? माझ्या पोरांनी फाशी घेतली तेव्हा कुठे गेलता तू? हिंदू नाहीत का ते फाशी घेणारे पोर आत्महत्या केलेले मराठा आरक्षणासाठी? जो बाप शेतात काम करतो आणि पोरं शिकवतो, 1 टक्क्यावर पोरगी हुकल्यावर ती जनावरासारखं रडती, ती हिंदू नाही का रे? ए टिकले, हिंदू नाही का ती? बोच्या गंध लावी तो कुठून काय आणून इतका मोठा हा? काय तुला काय बेआकल्यासारखा नथ घालतो का इथं? हे काय यार? हिंदू धर्माचं संरक्षण करणारे गोरगरीब मराठे आहेत, गोरगरीब ओबीसी आहे, 12 बलुतेदार आहेत, 18 पगड जातीचे शेतकरी कष्ट करणारे आहेत. हा, हे हिंदू धर्मावर ज्यावेळेस संकट येतं ना त्या टायमाला वार हे गरीब झेलतेत. तुमच्यासारखे येशीत कुलूप लावून आत बसते. हा, डोके गोरगरीब फोडून घेतात आणि धर्माचं रक्षण करतात, तुझ्यासारखे नाही करीत. तुला घेणंच काय होतं मला काहीच कळत नाही भाऊ. तुला कधी बोललो का मी? तू कोण आहे मला माहित नाही.